ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली मिरजेतील दुकानातून बनावट सिगरेटची विक्री, दोघा दुकानदारांवर गुन्हा, 1.5 लाखाचा साठा हस्तगत. सांगली आणि मिरजेत दुकानातून ITC कंपनीच्या बनावट सिगरेटची विक्री होत असल्याचा प्रकार उघडकीस आला. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने कंपनीच्या अधिकाऱ्यांसह ही कारवाई केली. दोघा दुकानदारांवर व्यापार चिन्ह अधिनियम आणि कॉपीराईट ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी बिर्मा करमचंद गिडवाणी, वयवर्ष 50, राहणार क्रांती रुग्णालयाच्या पाठीमागे, सांगली आणि मुजाहिद मेहबूब चौधरी, वयवर्ष 38, राहणार पटेल एम्पायर, रेवणी गल्ली, मिरज या दोघांना अटक करण्यात आली आहे.
याबाबत सांगली शहर आणि मिरज शहर पोलीस ठाण्यात यशवंत जनार्दन गोसावी, राहणार मगरपट्टा, हडपसर, पुणे आणि अमोल चंद्रशेखर बहुलेकर, राहणार जेल ऑफिस सोसायटी, विमाननगर, पुणे यांनी फिर्याद दिली आहे. मूळ मालात फेरफार करून नकली मालाची विक्री करण्यात येत असल्याची माहिती कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पोलिसांना दिली होती. त्यानुसार पोलिसांनी ही कारवाई केली. घटनेची माहिती अशी, शहरातील गणपतीपेठ परिसरातील गजानन स्टोअर्स येथील दुकानात बनावट सिगरेटची विक्री होत असल्याचे आढळून आले. तसेच मिरज शहरातील सराफकट्टा येथील चौधरी ट्रेडर्स दुकानात देखील कंपनीच्या नावाचा गैरवापर करून बनावट सिगारेट विक्री होत असल्याचे निदर्शनास आले. त्यानुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकाने पंचासमक्ष विक्रीस असणाऱ्या गोल्ड फ्लेक नावाच्या बनावट सिगारेटची 1,60,310 रुपयांचा साठा हस्तगत करण्यात आला. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.